सह्याद्री प्रेमात वेडा करणारा रतनगड. आज मी तुम्हाला रतनगडवरील काही ऐतिहासिक वास्तू व अमृतेश्वर शिवमंदिर दाखवणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, पावसाळ्यातील महाराष्ट्राच्या 12व्या भागात आपण 400 किलोमीटर प्रवास करून पोहोचतो रतनवाडी गावामध्ये. रतनगड पाहण्यासाठी दोन वाटा आहेत, एक वाट साम्रद गावातून व एक वाट रतनवाडी गावातून. साम्रद गावातून तुम्ही पोहोचता त्र्यंबक दरवाजापाशी व रतनवाडी गावातून तुम्ही पोहोचता गणेश दरवाजापाशी. रतनवाडीतून ट्रेक करण्याचा प्लस पॉईंट हा आहे की तुम्ही दर्शन घेऊ शकता अमृतेश्वर शिव मंदिराचे. हे मंदिर 1200 वर्ष जुने व हेमाडपंथीचे असून मंदिराच्या भिंतींवर, पिलरवर कोरीव काम केलेले पाहायला भेटते व मंदिराच्या बाजूला पुष्करणी लेक आहे. हे सर्व पाहून मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही रतनवाडी ट्रेक सुरू करतो. हा ट्रॅक 6 किलोमीटरचा इतका असून पुढे 4 ते 5 तासांची चढाई आहे. जाताना तुम्हाला कधी खाडा चढ तर कधी उतार, कधी मोकळे पठार तर कधी घनदाट जंगल, हा असा ट्रॅक आहे. या सर्व निसर्गाचा आनंद घेत आम्ही पोहोचतो गणेश दरवाजापाशी, जो गडाचा पहिला दरवाजा आहे. तिथून थोडं वर.